नमस्कार, मी श्रावणी, Shravani's Home Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सर्वांची आवडती भरली वांगी आणि सोबतच नाचणीची भाकरी. भरली वांगी इतकी छान झाली आहे की ती न खाणारेसुद्धा आवडीने खातील आणि सोबतच नाचणीची भाकरी कशी करायची ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग सुरू करू. भरलेली वांगी करायला इथे 5 वांगी घेतली आहेत. इकडचे टोक काढायचे आहेत. वरचा भाग असा एवढा काढायचा आहे, अर्धा अर्धा देठ काढायचा आहे आणि ह्याला कट मारायचा आहे. आणि कट मारल्यानंतर बघायचं आहे कुठे अळी वगैरे आहे की नाही. इथे पाणी घेतलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकते आणि कट मारल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये वांगी सोडायची आहेत. हे साईडला लागलेले काटे काढून घ्यायचे. वांगी मी पाण्यामध्ये घातली आहे. आता एक मसाला तयार करायचा आहे. मी तवा ठेवला आहे, गॅस पेटवला, तेल घालायचं आहे. इथे 7-8 लसूण पाकळ्या घातल्या आहेत, त्यापेक्षा अर्धा आलं, एक हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. थोडंसं भाजल्यानंतर इथे अर्धा कांदा घालायचा. कांदा पण चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा लसूण परतून झालं. आता इथे छोटी वाटी सुकं खोबरं किसलेलं घालायचं आहे, ते पण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजलं आहे. आता इथे 1 चमचा तीळ घेतले, ते साईडला भाजून घ्यायचे आणि या खोबऱ्यामध्ये मिक्स करायचे. आता हे थंड करायला ठेवायचं. मी गॅस बंद करते. थंड झालं की वाटून घ्यायचं. भाजलेलं खोबरं मिक्सरमध्ये काढून घेतलं, हे वाटून घ्यायचं आहे. 2 इंच चिंच घातली आहे. चिंच आवडत असेल तर घालायची. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. एक 2 ते 3 टेबलस्पून कोथिंबीर घातली आहे आणि पाव चमचा मीठ. हे मीठ खोबऱ्याला लागलं पाहिजे म्हणून घातलं. आता हे बारीक वाटून घेते. वाटण बारीक वाटून झालंय, काढून घेऊया. आता ह्यामध्ये 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलाय, 2 चमचे लाल तिखट म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ही 2 चमचे आहे, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा गोडा मसाला आणि 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला. हा कांदा लसूण मसाल्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. वाटणामध्ये मगाशी मी मीठ घातलं होतं म्हणून इथे मी अर्धा चमचाच मीठ घालते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं वाटताना मी पाणी घातलं नव्हतं, ड्राय वाटलं होतं. हा मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला एकजीव करून झाला आहे. ही वांगी कट केलेली होती ती मी पुसून घेते. पुसून घेतली आहे मी ही वांगी. आता ह्या वांग्यांना जरासं आतमध्ये मीठ लावायचं आहे.
मीठ अशा करता लावायचं आहे कारण आपण जेव्हा मसाला भरणार तेव्हा वांग्यांना बाहेरून पण मीठ लागलं जाणार आणि त्याची चव पण छान लागणार. शिवाय वांगी काळी पण पडत नाहीत. मगाशी जो मी तवा घेतला होता तोच तवा घेतला आहे. इथे मी थोडं तेल घालते. तेलामध्ये ही वांगी फ्राय करून घ्यायची आहे. ह्यामधलं पाणी जाईपर्यंत आपल्याला फ्राय करायची आहे. ही तेलामध्ये थोडी वाफून घ्यायची आहे. खोबऱ्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, तो शिजताना खाली भांड्याला करपतो आणि वांगी बऱ्याच वेळा शिजली जात नाहीत, म्हणून ही अशी थोडी तेलावर फ्राय करून घेते. असं केल्याने वांगी चांगली शिजली जाते. थोडा वेळ झाकण लावून ठेवते. 2 मिनिटं झाली आहे. 2 मिनिटांनी मी ही परतली आहे. अजून 2 मिनिटं ठेवणार आणि नंतर मग काढून घेणार. अजून 2 मिनिटं झालेली आहेत, वांगी शिजलेली आहेत. मी आता गॅस बंद करते आणि ही वांगी काढून घेते. मसाला घातलेल्या वाटणामधलं थोडं वाटण मी बाजूला काढलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा गूळ घालते. चिंच घातली आहे म्हणून मी गूळ घातला आहे. चिंच आणि गूळ तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. चिंच गूळ घातल्यानंतर टेस्ट चांगली लागते. आपल्याला हा मसाला वांग्यांमध्ये भरायचा आहे म्हणून त्यामध्ये थोडं गूळ घातलं आहे. आता ह्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेऊया. आपली वांगी अर्धी शिजलेली आहेत. भाजी करताना जास्त वेळ लागणार नाही वांगी शिजायला. वांग्यांमध्ये मसाला भरून झाला आहे. आता आपण फोडणी करायला घेऊया. तोच तवा गरम करत ठेवला आहे. हा तवा भिड्याचा तवा आहे. हे मी 2 चमचे शेंगदाणा तेल घालते. मी अजून थोडं तेल घालते. मी पाव चमचा जिरं टाकायचं आहे, पाव चमचा राई टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि ही वांगी सोडायची आहे. लागलेलं खोबरं होतं त्यामध्ये मी इथे गरम पाणी घातलंय, ते गरम पाणी घालते. गॅसची फ्लेम बारीक आहे. झाकण लावून घ्यायचंय. 1 मिनिट झालं असेल, मी परतून घेतलंय. त्यामध्ये हा राहिलेला थोडा मसाला आहे तो घालून घेते. अर्धा मसाला घालून घेते, अर्धा नंतर घालणार. 2-3 मिनिटासाठी झाकण लावते. गॅसची फ्लेम बारीक ठेवली आहे. 2-3 मिनिटांनी परत चेक करायचं आहे, कारण शेंगदाणा आहे आतमध्ये तव्याला लागू शकतो. 2 ते 3 मिनिटं झाली आहे. झाकण उघडून बघूया. मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. बाजूला पाणी गरम करत ठेवलं होतं, हे मी गरम पाणी घालते.
पाणी घालताना गरम पाणीच घालायचं. आता परत झाकण लावून शिजायला ठेवते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. झाकण काढून बघूया. रंग बदलला आहे, वांगी शिजली आहे. वाटण राहिलं होतं ते घालून घेते. ते बाहेरच्या मसाल्यासाठी अर्धा चमचा गूळ घालते. वांगी भरली आहे, त्या आतल्या मसाल्यामध्ये गूळ घातलेला आहे. चिंच घातलंय त्यामुळे गूळ घातलाय. भरलेल्या वांगीला आंबट गोड टेस्ट येणार चिंच गुळामुळे. आता हा मसाला 2 मिनटं शिजू दे. झाकण लावून ठेवते. 2 मिनटं झाली आहे, आपण चेक करूया. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त झालाय, रंग पण छान आलाय, मसाला पण चांगला शिजलाय आणि वांगी पण शिजलेली आहेत. आता मी गॅस बंद करते. भरलेली वांगी तयार झाली आहे. गॅस मी बंद करते. तुम्हाला मसाला किती, मसाल्याची ग्रेव्ही किती कमी जास्त हवी असेल तसं तुम्ही करा आणि मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट घाला. आता ह्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आपला भरलेली वांगी मसाला तयार झाला आहे. नाचणीची भाकरी करायला पातेलं गरम करत ठेवलं आहे. हा बाऊल भरून मी पाणी घेतलं आहे. पाणी गरम करायचं आहे. पाणी गरम झालं आहे. जेवढं पाणी घेतलं आहे तेवढंच नाचणीचं पीठ घेतलं आहे. हे फक्त नाचणीचं पीठ आहे, त्यामध्ये दुसरं काही ॲड केलेलं नाही आहे. पीठ भागून घ्यायचं आहे. पीठ घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. पीठ मिक्स करून झालं आहे. अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं. अर्धा तास झाला आहे, पीठ काढून घेते. आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे. थंड पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आहे. ही एवढी गोळी बनवली आहे, चांगली मळून घेतली आहे. पिठामध्ये बुडवली मी. ही साईडनी अशी दाबून दाबून मोठी करत जायचं आहे. अर्धी अशी आपण हातावरच गोल करून घ्यायची आहे. इथे खाली पीठ घालायचं आहे. अशी ठेवली. ह्या पाची बोटाने दाबून दाबून आपण वाढवत जायची आहे भाकरी. आता वरती मी पातळ केलं, इथून मी पातळ करत चालली आहे. आतल्या साईडला पातळ करते. ह्या हात असा खाली ठेवून असं फिरून घ्यायची. अशी आपण वाढवत जायची आहे. थापून थापून वाढवायची आहे. आता आपण भाजायला घेऊया. तवा तापलाय, मी भाकरी घालून घेते. वरच्या पिठाचा साईड वर ठेवायचा आणि लगेच पाणी मारून घ्यायचं आहे. पाणी लावल्याने भाकरी नरम होते. हे पाणी सुकल्यानंतरच परतून घ्यायची. ही हळूहळू साईडनी कडा सोडवते मी.
तर आपल्याला आता ही लाटून करायची आहे. पीठ लावून घेते. आता हे मी लाटून घेते. अलगद लाटायची आहे. जशी आपण चपाती लाटतो तशीच लाटून घ्यायची आहे. आता ही तव्यावर घालून घेऊया. ही खालची बाजू वर टाकायची आहे आणि पाणी मारायचं आहे. लाटली की सगळी चारी बाजूनी एकसारखी लाटली जाते. परतून घेऊया. कपड्याने कडा शेकून घ्यायची आहे. आता ही परतून घेऊया. भाकरी फुलली आहे आपली, ही झाली आहे आपली. आता भरलेलं वांग आणि भाकरी सर्व करून घेऊया. आपली भरलेली वांगी तयार झाली आहे. मसाला पण एकदम मस्त लागलेला आहे वांग्यांना. तुम्ही घरी ट्राय करून बघा अशा पद्धतीने. वर कोथिंबीर. ही भाकरी मी हातावर थापली होती. ही बघा, ही जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, आतलं पीठ पण शिजलेलं आहे आणि ही मी भाकरी हातावर थापली होती. ही भाकरी लाटून केली होती, ती पण बघून घेऊया. हे बघा, लाटलेली भाकरी किती छान झाली आहे. भरलेली वांगी आणि नाचणीची भाकरी तुम्ही बघू शकता. डिश रेडी आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.